हटकेश्वर मंदिर हे एक प्राचीन आणि प्रसिद्ध असं मंदिर आहे. आता या बाजूला काही दुकानं वगैरे झालेली आहेत, कॉम्प्युटरची दुकानं. नंतर असं पायऱ्या चढून वर जावं लागतं आणि आजूबाजूला बेकरी आणि अशी हे आहे, अशी सर्वसाधारण इमारत दिसते. पायऱ्या चढून आपण वर आलो की आपल्याला इथल्या नंदीचं दर्शन होतं. सुंदर आता हे नूतनीकरण चालू आहे, बांधकाम पण चालू आहे सध्या. आपल्याला दिसेल हे बांबू वगैरे उभा केलेले आहेत तसे. आणि सुंदर असं मंदिर आहे. श्रावणी सोमवारी दर सोमवारी इथं मोठ्या प्रमाणावर यात्रा भरते. हे आजूबाजूला हे दोन दिव्याचे खांब आहे, मैरपी मंडप असा हा थोडक्यात परिसर आहे. चारी बाजूनी पॅक असं हे मंदिर आहे. इकडून पण जायला आपल्याला रस्ता आहे, दोन्ही बाजूनं जायचा रस्ता आहे. आणि ही मंदिराची मुख्य इमारत आहे. तशी आपण आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला सुंदर असं रंगकाम केलेलं, सोनेरी रंगकाम केलेलं गाभारा दिसेल. गाभाऱ्याच्या डाव्या हातालाच गणपतीची मूर्ती आहे. छोटेखानी गणपती बाप्पा मोरया, सुंदर अशी कलाकुसरी आहे. विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे आणि भिंतीवर हटकेश्वराची आरती वगैरे पण आपल्याला लिहिली आहे असं दिसेल. त्यानंतर उजव्या हाताला देवीची मूर्ती आहे. इथेही असंच लागूनच त्याला मारुतीची मूर्ती आपल्याला दिसेल. आणि या बाजूने पाहिल्यानंतर आपल्याला मुख्य मंदिराचं नक्षीकाम दिसेल. इकडून मंदिराच्या नंदीच्या असून एक सुंदर असं दृश्य आपल्याला दिसेल. मुख्य प्रवेशद्वार असं हे आपल्याला इथून दिसेल. आतमध्ये गेल्यानंतर गाभारा बंद आहे, तरी पण या ह्याच्या दरवाजातून असं मी चित्रीकरण केलेलं आहे. आपल्याला मूर्ती दिसेल. नित्यनियमित पूजा आहे, स्वच्छता आहे आणि वेळोवेळी मंदिराची डागडुजी पण करण्यात येत आहे. असे छान मंदिर आपल्याला पाहायला मिळेल.